काही ठळक घडामोडी. नागपूर शहरात काल झालेल्या हिंसाचार प्रकरणी पोलिसांनी पन्नास जणांना अटक केली आहे. या प्रकरणी अफवा पसरवणाऱ्यांचा शोध सुरू असून दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल, असं नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज बातमीदारांना सांगितलं. या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर आज शहरातल्या अनेक भागात संचारबंदी लागू केली आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत निवेदन दिलं. विधानपरिषदेच्या पाच जागांसाठीच्या पोटनिवडणुकीत एका अपक्ष उमेदवाराचा अर्ज बाद ठरला आहे. त्यामुळे भाजपचे संजय केणेकर, दादाराव केचे आणि संदीप जोशी तर राष्ट्रवादी CONGRESS चे संजय खोडके आणि शिवसेनेचे चंद्रकांत रघुवंशी या पाच उमेदवारांची निवड बिनविरोध होणार आहे. देशाच्या इतिहासातल्या महत्त्वाच्या घटनांप्रमाणे महाकुंभची नोंद होईल, असं प्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज लोकसभेत सांगितलं. लहान सहान सोयीसुविधांची पर्वा न करता कोट्यवधी भाविक या महामेळाव्यात सहभागी झाले होते, असं ते म्हणाले. अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे पृथ्वीच्या दिशेनं यायला निघाले आहेत. भारतीय प्रमाणवेळेनुसार उद्या पहाटे साडेतीनच्या सुमारास अंतराळवीर समुद्रात उतरण्याची अपेक्षा आहे. पृथ्वीवर सुरक्षित परतल्यावर भारताला भेट देण्याचं आमंत्रण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुनीता विल्यम्स यांना पत्राद्वारे दिलं आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज एक हजार एकशे एकतीस अंकांची वाढ झाली आणि तो पंच्याहत्तर हजार तीनशे एक अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तीनशे पंचवीस अंकांची वाढ नोंदवत बावीस हजार आठशे चौतीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी सात वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.